कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. कावेरी युगला म्हणते की तुला जर माझ्याबद्दल काही वाटत असले तर तू माझं ऐकशील. इतके दिवस तुझ्या आईने सांगितले की बा किती वाईट आहे ते आणि तुला तेच खरे वाटले, पण तू ह्या घरामध्ये राहत आहेस, तुला बा कशी वाटली? निशा त्यांची सख्खी मुलगी नाही, पण बा निशासाठी किती झुरतात आणि तुझी तर आई त्यांची सख्खी भाऊजई आहे, त्यांच्यासोबत अशा का वागतील? तेव्हा युग म्हणतो तुला माहीत नाही ती बाई किती स्वार्थी आहे आणि मतलबी आहे ते. कावेरी युगला म्हणते की माझ्यावर जो हमला झाला होता तो तुझ्या आईनेच केला होता आणि मी हे सिद्ध करून नाही दाखवले तर मी हे घर सोडून जाईन. तेव्हा युग म्हणतो की तुला वाटते तशी माझी आई नाही आणि मी ह्या बॉक्सला हात लावतो आणि सिद्ध करून दाखवतो की माझी आई निर्दोष आहे. युग त्या बॉक्सला हात लावल्यानंतर त्याला करंट लागतो आणि तो खाली जमिनीवर पडतो. तेव्हा युगची आई सरू तेथे येते आणि ती कावेरीचा गळा दाबू लागते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत युगला त्याच्या आईचे खरे रूप समजेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. कोण होतीस काय झालीस तू या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.